अहो मी किती शांत राहण्याचा प्रयत्न केला यावेळेस. ना कुणाच्या नादी लागत नाही, ना कुणाला एक शब्द उलटा बोलत नाही. बोलायला पण नको, त्यांचं तोंड पण बघायला नको, असं मला आजकाल वाटायला लागले. आता नेमकं जावाव कुठं? नवरा गोड बोललेला सहन होत नाही. तुम्ही तर माझ्याशी गोड कोण बोलत नाही, म्हणजे माझ्या बाबतीत असं ना फक्त. माहेर तर राहिलं इथनं शंभर दोनशे किलोमीटर. कुणापाशी मन मोकळं करू मी? माझ्या मनात काय गोष्टी असते त्या. तरी पण लेकरा बाळात गुरमळण्याचा प्रयत्न करते. आपली लेकरं आहे ती त्यांच्या तोंडाकडे बघून जगण्याचा प्रयत्न करते, तरी पण तुम्ही सुखासुखी जगू देत नाही. अरे पहिल्यापासूनच आम्ही कुणाच्या वाईटाचा विचार केला नाही की होय बाबा आताही पुढे जाऊन तुमचं आम्हाला बघवणार नाही. शेवटपर्यंत आम्हाला एकत्रच कुटुंब पाहिजे होतं आणि अजून पण पाहिजे. त्याच्यासाठी काय बी मला करायला लागलं तरी चालेल, पण आत्याचा शब्द मी असा वाया जाऊ देणार नाही. मी बाजूला निघेल या कुटुंबातनं. तुम्हाला वाटतंय ना भावाभावात भांडणं मी लावते, भावाभावात भांडणं मी लावते हा शब्द तुमचा आहे पहिल्यापासून, तरी मी काना मागं टाकला. मी माझ्या माझ्या कामात रेंगाळतीये. मला भरपूर टेन्शन येतंय, पण ती पण टेन्शन मी साईडला बाजूला ठेवून जाते. कशासाठी? की होय बाबा आपण आज एक शब्द बोललो, पुढून दोन शब्द येतात, त्याला आपण तिसऱ्या शब्दानं उत्तर द्यायचं, ते नको वाटतंय मला. मागचा दिवस पुढं मला आणायचं नाही अजून. आणि तुम्ही ह्या माझ्या शांत बसण्याचा जास्त फायदा घेताय. तुम्हाला एवढंच पाहिजे ना, तुम्ही सांगा आमच्या कुटुंबातून तू बाजूला हो. अशी चालती जाते मी अंगावच्या कपड्यासहित. माझ्याकडे खूप माझ्यावर खोटं इल्जाम लावू नका तुम्ही. मला तर का नाही काय बोलू, कसं बोलून कुठं बोलू ते समजना. खरं बोलावा तरी चोरी, खोटं बोलावा आपल्याला पटत नाही. नेमकं करायचं काय? खरं बोललं तरी पण आपणच चुकीचं ठरतोय. आयुष्यात येऊन एवढं दिवस माझ्या बघायला नशिबात आल्यात आहे. आजकालच्या दुनियेत खोटं लय पचतंय, पण खऱ्याला न्याय भेटत नाही.
नेमकं म्हणजे नशीब आपलंच फुटकं म्हणायचं, आपलंच दात आपलंच होट, आणि आपण गप बसायचं, थोडक्यात आटपायचं. आणि ही फापट फसारा इकडचं तिकडं तिकडचं इकडं, कसं बोलावा कुठं बोलावा, एक नंबर शिकावा त्यांच्याकडून. मी गेलते काल तीन चार वाजता मी गेलते दिघंचीला आणि मी गेलते दवाखान्यात. माणूस म्हणजे मी आजारी नाही, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसतंय मी दाखवत बी नाही, मी आजारी नाहीच, पण मी दवाखान्यात गेलती. मग कशासाठी गेलती? आठ दहा दिवस झालं, म्हणजे ते चेहऱ्यावरूनच दुखणं दिसतं असं नाही. आठ दहा दिवस झालं मी पण बराच प्रयत्न केला, जाऊ दे थंडीनं झालं असेल काय झालं असेल. हाताला माझ्या ह्या काही इन्फेक्शन झालंय, व्हिडिओमध्ये दिसत नाही, चोपलंय जरा, ह्या कोपऱ्याच्या ह्याच्यातच झालंय, ह्या हाताला उजव्या भरपूर झालंय. मग ही दाखवायसाठी मी काल गेलती. काल दिवसभर बी आणि निम्म्या रात्रीपासून बी मला दम नाही, खाजवत होतं, हे असं वर टरारा फोड्या आल्यासारखं होत होतं, म्हणून गेलते मी काल दवाखान्यात. असा एकही व्हिडिओ त्यांचा आला का दवाखान्यात गेलेला? तापानं हुंबलेत, घरात झोपलेत. तापानं हुंबलेला माणूस आमच्या पोटात दुखत नाही, अजून सांगते आमच्या पोटात दुखत नाही. तुम्ही जोडीने जावा, सासरवाडीला जावा, फिरायला जावा गाड्यांवरती, आम्हाला काही हरकत नाही. आणि आमच्या पोटात दुखायचा संबंधच नाही. अरे मग तुम्ही म्हणता दवाखान्यात जायचं, तापानं हुंबलं होतं ना, दवाखान्यात जावा म्हणायचं. कविता ताईकडे गेलं त्याचं पण आम्हाला दुःख नाही, पण लबाड बोलून गेलं. खऱ्यातनं जायचं. हा माणूस हिथल्या हिथं दिघंचीला एकटा कधी गाडीवर गेला नाही, ती आता चांगला चाळीस किलोमीटर एकटा गाडीवर गेला, ती पण आजारपणाचं ढोंग करून. आजारी असलेला माणूस, तापानं हुमलेला माणूस इतक्या लांबचा प्रवास गाडीवर एकटा करू शकतो का? आणि वरनं आम्हालाच खोटं काय म्हणा, तू तिला बोलत जाऊ नको रे, तुझ्या बायकोला दापात ठेव. काय राव तुमची बी भाषा. आ ज्या माणसाचं चुकतंय त्या माणसाकडे तुम्ही बोट वर पण करत नाही.
जीवा वर्ण मस्त तुम्हाला सुशिक्षित वाटतं, अडाणी भाबड्या माणसाचाच न्याय नाही. एखाद्याचं काबरून असतं अडाणी, त्याला माणूस म्हणतं लय साधा आहे, लय भोळा आहे. आणि आम्ही चालू माणसं आहे, चॅप्टर माणसं आहे. काय करायचं? कधी बी कवा बी झालं तर आम्हीच कुणाच्या पण नजरेत खुपतोय. म्हणजे आम्ही आता निर्णय कुठला घ्यावा ह्याचाच फक्त विचार करत बसलोय. निर्णय घ्यावा कुठला? कुचक कपट सोसवना झालंय आता आम्हाला. मग आम्ही निर्णय घेऊ कुठला आता? हा, रोज उठलं का तोंड बघायचीच आहे की, तरी पण इतकं वैर. म्हणजे माणसाला काडीची किंमत द्यायची नाही. नाही घरातलीच देत नाही तर बाहेरचं कसं कोण देईल? बरोबर आहे की? ज्या घरात किंमत नाही, आणि माझी माझी तर किंमत शून्य आहे सर्व गोष्टीनं सर्वकड. मी म्हणजे एक झुरळ झाले, झुरळ. ह्यानं इकडून यायचं माझ्यावर बोट दाखवायचं, त्यानं तिकडून यायचं माझ्यावर बोट दाखवायचं. अरे मी कुणाचं काय एवढं मोठं पाप केलंय ती माझ्यावर तुम्ही एवढा डाव धरून ठेवलाय? हा, म्हणजे मला एकदा सांगा ना, ह्या दुनियेतनं तू कायमचीच निघून जा, म्हणजे घर अंकीला लागल. एवढी तुमच्या नजरेत मी खुपते ना? हा, काय चुकीचं केलं मी? दहा वर्ष झाली लग्नाला, संबंध एकत्रित टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करती, काय झालं चेष्टावरी हसण्यावरी घालवती, म्हणजे मी चुकीची? एवढा पण अन्याय करू नका माझ्यावर. सहन करण्याची पण काय तर कॅपॅसिटी असते माणसाची. ती कॅपॅसिटी संपली तर माणूस काय करून घेईल त्या रागाच्या भरात, त्या टेन्शन मध्ये. ह्याचा तुम्ही कधी विचार केलाय का? मला मान्य आहे राग ही मुंगीला पण येतो. अहो मी किती शांत राहण्याचा प्रयत्न केला यावेळेस.
ना कुणाच्या नादी लागत नाही, ना कुणाला एक शब्द उलटा बोलत नाही. बोलायला पण नको, त्यांचं तोंड पण बघायला नको, असं मला आजकाल वाटायला लागले. आता नेमकं जावाव कुठं? नवरा गोड बोललेला सहन होत नाही. तुम्ही तर माझ्याशी गोड कोण बोलत नाही, म्हणजे माझ्या बाबतीत असं ना फक्त. माहेर तर राहिलं इथनं शंभर दोनशे किलोमीटर. कुणापाशी मन मोकळं करू मी? माझ्या मनात काय गोष्टी असते त्या. तरी पण लेकरा बाळात गुरमळण्याचा प्रयत्न करते. आपली लेकरं आहे ती त्यांच्या तोंडाकडे बघून जगण्याचा प्रयत्न करते, तरी पण तुम्ही सुखासुखी जगू देत नाही. अरे पहिल्यापासूनच आम्ही कुणाच्या वाईटाचा विचार केला नाही की होय बाबा आताही पुढे जाऊन तुमचं आम्हाला बघवणार नाही. शेवटपर्यंत आम्हाला एकत्रच कुटुंब पाहिजे होतं आणि अजून पण पाहिजे. त्याच्यासाठी काय बी मला करायला लागलं तरी चालेल, पण आत्याचा शब्द मी आता वाया जाऊ देणार नाही. मी बाजूला निघेल या कुटुंबातनं. तुम्हाला वाटतंय ना भावाभावात भांडणं मी लावते, भावाभावात भांडणं मी लावते हा शब्द तुमचा आहे पहिल्यापासून, तरी मी काना मागं टाकला. मी माझ्या माझ्या कामात रेंगाळतीये, मला भरपूर टेन्शन येतंय, पण ती पण टेन्शन मी साईडला बाजूला ठेवून जाते. कशासाठी? की होय बाबा आपण आज एक शब्द बोललो, पुढून दोन शब्द येतात, त्याला आपण तिसऱ्या शब्दानं उत्तर द्यायचं, ते नको वाटतंय मला. मागचा दिवस पुढं मला आणायचं नाही तर अजून. आणि तुम्ही ह्या माझ्या शांत बसण्याचा जास्त फायदा घेताय. तुम्हाला एवढंच पाहिजे ना, तुम्ही सांगा आमच्या कुटुंबातून तू बाजूला हो. अशी चालती जाते मी अंगावच्या कपड्यासहित. माझ्याकडे खूप, माझ्यावर खोटं इल्जाम लावू नका तुम्ही.